दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जानोरी परिसरात अज्ञात चोरट्यांनी धाडसी घरफोडी करत घराचे कुलूप तोडून रोख रक्कम आणि सोन्या चांदीच्या दागिन्यांसह तब्बल त्रेपन्न हजार चारशे रुपयांचा ऐवज लंपास केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी दिंडोरी police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. प्राप्त माहितीनुसार दिनेश बबन विदाते, राहणार शिवाजीनगर, भानगडवाडी, जानोरी यांच्या घरी रात्रीच्या सुमारास ही चोरी झाल्याचं उघड झालं. चोरीच्या वेळी घरातील दिनेश विदाते ह्या औषधांमुळे झोपेत होते, तर त्यांची पत्नी आणि मुले हे यात्रेला गेले होते. परत आल्यावर त्यांनी घराचे कुलूप तुटलेल्या अवस्थेत पाहिले. घरात प्रवेश केल्यावर वस्तू अस्ताव्यस्त मिळाल्या. कपाटातून पाच हजार रुपये रोख रक्कम, तीन चांदीचे सिक्के तसेच पिशवीतून अकरा हजार रुपये रोख रक्कम, कानातील सोन्याचे टॉप्स आणि वेलजोड असा माल चोरून नेण्यात आल्याचं निष्पन्न झालं. हा माल एकूण त्रेपन्न हजार चारशे रुपयांचा ऐवज चोरीला गेला आहे. याच दरम्यान ओझर शिवारातील आणखी दोन घरांमध्येही चोरी झाल्याची माहिती समोर आली असून चोरट्यांनी परिसरात धुमाकूळ घातल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सीसीटीएनएस गुन्हा नंबर दोनशे बासष्ट दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस सहा, तीनशे नऊ सहा, तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून फिर्यादी म्हणून इंदुबाई रामदास शिंदे, वय पंचावन्न वर्ष, राहणार जुना जानोरी रोड, शिंदे मेहत्रे मळा, ओझर यांनी तक्रार दाखल केली.
माझं नाव य इंदुबाई रामदास शिंदे.
हं.
तो आल्यानंतर आहे ना, असं माझ्या पुढं उभा राहिला.
हां.
उभा राहिला तर मला भास झाला कोणतरी आलं आहे.
हं.
मला वाटलं माझा मुलगा आला. मी असं पाहिलं, म्हणलं काय रे, तर त्यांनी काही वाखारा दिला नाही.
हं. हं.
वाखारा दिला नाही. त्यांनी माझ्या उशाला जो उभा होता तो काही मी पाहिलं तर त्यांनी लगेच सांगितलं, म्हणे कानातले वड, पोत वड.
हं.
एवढे दोन शब्द बोलला आणि गप झाला. त्याला ओढसर तो गपच उभा राहिला. गपच उभा राहिला. जेव्हा माझ्या मुलानं बाहेर आरोळी दिली, तो जुन्या घरात झोपेला होता असा दर गाडीवर. मग त्याने आरोळी दिल्याच्या नंतर मग ते पळाले तडतड उड्या फेकल्या त्यांनी घरातून, बंगल्यातून.
हं. किती जण होते?
चौघंजण.
हातात काय काय होतं त्यांच्या?
कुऱ्हाड होती, कुऱ्हाड कुऱ्हाड होती. ते माझ्या घरवाल्याच्या त्या त्याने अशी उगारली, डोक्याला लावली लगेच.
हां.
मग ते घाबरले, ते थोडे मागे झाले, पण मग मुलांना आवाज दिला ना, मग पळाले. त्यांना वाटलं कोणतरी जागा झालं, उठले बाहेर.
किती सोनं होतं?
दीड तोळा गेला समजा.
कानातलं पूर्ण हे केलं का?
हा, कानातलं एक तोळा होतं, गळ्यात सात ग्रॅम होतं. मोठी पोत नव्हती फक्त गळ्यामध्ये.
टाके पडले का?
हा, टाके पडले.
मी भाऊसाहेब रामदास शिंदे, ओझर, मेत्रेमाळा, जुना जानोरी रस्ता.
काल रात्री काय घटना घडली?
काल रात्री चोरी झालेली आमच्या इथं.
हां.
त्यांनी दरवाजाच्या गाड्या बाहेरून लावून घेतल्या, काही दोरींनी बांधून टाकले आणि एकच दरवाजा तोडला. त्याच्यानंतर मध्ये गेले, वडिलांवर कुऱ्हाड उभी केली आणि बाकी आईचे कान तोडले, सोनं गायब केलं त्यांनी.
किती जण होते?
चौघंजणं होते.
चौघांकडे बी हत्यार होते का?
हो, चौघांकडे पण हत्यार होते.
ओझर हद्दीत चोरट्यांनी रात्री दोन वाजेच्या सुमारास किचनच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. फिर्यादी झोपेत असताना गळ्यातील सोन्याची सहा ग्रॅम वजनाची पोत, कानातील सोन्याची एक तोळा वजनाची वेल आणि टॉप्स जबरदस्तीने तोडून नेले. यावेळी फिर्यादीच्या कानांना जखम होऊन रक्तस्रावही झाला. फिर्यादीच्या आरडाओरडीनंतर पती जागे झाले असता चोरट्यांनी कुऱ्हाडीचा धाक दाखवून पळ काढला. जानोरी व ओझर परिसरात सलग घरफोडीच्या घटना उघडकीस येत असल्यामुळे सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून पोलिसांकडून चोरट्यांचा शोध घेण्यासाठी तीव्र तपास सुरू आहे. संतोष विधातेसह जुबेर शेख, दक्ष न्यूज, दिंडोरी.